नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या swarajya bhatkanti या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे तुळापूरमध्ये. तर इथं आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे. तर या समाधीचं आज आम्ही दर्शन घेणार आहे व आपण थोडीशी माहिती घेऊया. तर चला जाऊया आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ आणि थोडी माहिती घेऊ. चला या.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज 1689च्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले व त्यांना गावातील काही न्यायनिवाडे करायचे होते. ती बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वरवर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्के यांनी कमालीची गुप्तता बाळगली होती आणि सर्व कारवाईंची आखणी खूपच काळजीपूर्वक केली. मराठ्यात आणि शत्रूंच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूंवर हल्ला परतवू शकले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना व कवी कलशांना फितुरीने पकडण्यात आले. यानंतर मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी महाराजांना व कवी कलशांना संगमेश्वर ते बहादूरगड, आत्ताचा धर्मवीरगड येथे नेण्यात आले. परंतु मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना व कवी कलशांना मध्ये सोडवण्याचा प्रयत्न झाले नाही का? तर नक्कीच झाले. महाराजांना वाचवण्यासाठी प्रयत्न मावळ्यांनी केले, पण ते त्यात यशस्वी झाले नाही. यात सर्वात पहिला प्रयत्न हा ज्योतिजी केसरकर यांनी केला. पुढे जाऊन आप्पाशास्त्री यांनी देखील महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण हे दोन्ही प्रयत्न अपयशस्वी ठरले. तसेच मित्रांनो, आपल्याला तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्याच बाजूला हे संगमेश्वराचे मंदिर पाहायला भेटते. अतिशय जुने मंदिर असून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरच या दोन दीपमाला अशा पाहायला भेटतात. आणि आता सध्या छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान मास चालू आहे, त्यामुळे येथे सप्ताही बसलेला आहे.
छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना जेव्हा बहादूरगडावरती नेले त्यावेळेस औरंगजेब हा अकलूजला होता. त्याने तेथून त्याची छावणी ही किल्ले धर्मवीरगड येथे हलवली. त्या काळी गडाला बहादूरगड असे नाव होते. बहादूरगड म्हणजे जवळपास 40 किलोमीटर अंतरावर कोणताही डोंगर नाही. त्यामुळे मराठ्यांना येथून शंभूराजांना गनिमी कावा करून सोडवणे तसे मुश्किलच. संभाजी महाराजांना इराणी पद्धतीचे लाकडी जोखड गळ्यात अडकवून त्यांची तख्तकुलाह करण्यात आला. महाराजांची ही अवस्था सर्व सैनिक आणि त्यांचे मोगली स्त्रिया पडद्याआडून बघत होत्या. सर्वात मोठ्या बाजारपेठेमधून महाराजांची धिंड काढण्यात आली. जेव्हा शंभूराजांना आणि कवी कलशांना औरंगजेबासमोर आणण्यात आले तेव्हा औरंगजेब बादशहा सिंहासनावरून खाली उतरला. सिंहासनावरून खाली आल्यानंतर औरंगजेबने गुडघे टेकून खाली बसून त्याचा नमाज म्हणायला लागला. तो त्या अल्लाचा शुक्रिया अदा करत होता. कवी कलश जेव्हा महाराजांच्या सोबत साखळदंडात जखडले होते त्यावेळेस संभाजीराजे हे चित्र बघून कवी कलशांना म्हणतात, कविराज, सुचते का एखादी कविता? त्यावर कवी कलश उत्तर देत म्हणतात, का नाही राजे. यावर कवी कलश असे म्हणतात, यावन रावण की सभा शंभो बद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेले रणरंग, जो रवी छवि लखत ही खदित होत बजरंग, त्यो तुव तेज निहारिके तकत त्योज औरंग. छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा औरंगजेबासमोर उभं करण्यात आलं त्यावेळेस औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना 3 प्रश्न केले. त्यापैकी पहिला असा होता की स्वराज्याचा खजिना कोणत्या किल्ल्यावरती लपवलेला आहे. दुसरा प्रश्न गोविंद महार व इतर गावकरी होते. कोरेगावला गेलेले दामाजी पाटील पण आले. या भयान परिस्थितीमध्ये गावाने पुढे काय करायचे त्याची मसलत सुरू झाली. गोरखनाथ बुवा म्हणाले की आपल्या राजाच्या लेकराचा रक्तमास आपल्या गावाच्या शिवेच्या बाजूला पडावा आणि आपण गप्प बसून राहावे हे आपल्याला शोभत नाही. स्वराज्याचे आपल्या मुलखावर व आपल्या गावावर खूप उपकार आहेत. त्यामुळे पापी औरंगजेबाच्या फरमानाला झुगारून आपण आपल्या राजाचा देहाचे तुकडे गोळा करून त्याचे दहन करू. परंतु गावचे प्रमुख दामाजी पाटील या गोष्टीसाठी तयार नव्हते. शंभूराजांच्या देहाला हात लावणे म्हणजे औरंग्याकडून गावाचे नुकसान करून घेणे. परंतु राधाई पाटलीन म्हणाली की आम्ही आमच्या स्वराज्याच्या छत्रपतींना असे नदीकाठावर सोडू शकत नाही.
आपल्या पूर्वजांनी गेल्या जन्मात खूप मोठी कामं केली असेल म्हणून छत्रपती शिवाजी राजांचा बाळ आपल्या गावाच्या मांडीवर झोपायला आला. राधाई पाटलिनीच्या या शब्दांनी जनाबाई व गोविंद महार यांचे रक्त पेटले. गोविंद महार म्हणाले, आम्ही काय हातात बांगड्या भरलेल्या नाहीत, प्राण गेले तरी चालेल, पण राजांसाठी स्वराज्यासाठी इतके तरी करूच. व ते तिघेच नदीकडे जाऊ लागले. त्यांच्या पाठोपाठ गावातील बायका मुले पण सामील झाली. गोरखनाथ बुवा पण सामील झाले आणि हळूहळू सर्व गाव त्यांनी सामील झाला व ते रात्रीच्या अंधारात 62 जण नदीकाठावर गुपचूपपणे गेले. औरंगजेबाच्या छावणीवर नाचगाणी मौजमजा चाललेली होती. त्याचा फायदा त्यांनी घेतला. सर्वजण शंभूराजांच्या इकडे तिकडे पडलेले अवयव गोळा करत होते. सर्व देह व तुकडे एकत्र झाला व सर्व लोक गुपचूपपणे गावात आले. गावात आल्यानंतर ते तुकडे शिवले. कुणी शिर्के घराण्यातील व्यक्तीने राजांचे तुकडे शिवले. मग प्रश्न उत्पन्न झाला की देहाचे दहन कुठे करायचे? त्यासाठी गोविंद महार यांनी स्वतःच्या जमिनीवर राजांच्या देहाचे दहन करायला खुल्या दिलाने परवानगी दिली व तेथेच या 62 जणांनी राजाच्या देहाला अग्नी दिला. हे गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचे मावस भाऊ. या 62 शूर लोकांचे, जनाबाईंचे, राधाई पाटलींचे, गोविंद महार यांचे उपकार संपूर्ण महाराष्ट्र विसरू शकणार नाही.
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी.
लढू पांग फेडावया धर्मभूचे,
लढू पांग फेडावया धर्मभूचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, गो माता की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छंदोगामत्य कवी कलश यांनी बहादूरगड येथे औरंगजेबासमोर म्हणजेच 15 फेब्रुवारी 1689 रोजी म्हटलेले काव्य. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सब खूब खेलो रणरंग.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
तसेच मित्रांनो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.